आताची एक सांगलीमधून मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. सांगलीत शंभर रुपयाचं स्क्रीन गार्ड पन्नास रुपयांना देण्याच्या वादातून एका तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. चला तर ही संपूर्ण बातमीच जाणून घेऊया. अवघ्या शंभर रुपयाच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून एका तरुणाचा सांगलीत खून करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. हा तरुण मोबाईल दुकानात काम करत होता. सांगलीतल्या बस स्थानकावर असलेल्या मोबाईल शॉपीमध्ये स्क्रीन गार्ड घेण्यासाठी काही तरुण गेले होते. या स्क्रीन गार्डची किंमत विपुलने शंभर रुपये सांगितली. मात्र स्क्रीन गार्ड पन्नास रुपयांना मिळतो असं सांगत या तरुणांनी वाद घालण्यास सुरुवात केली. त्यातूनच ही हत्या झाली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मोबाईल दुकानात ग्राहक बनून आलेल्या हल्लेखोरांनी शंभर रुपयाचे स्क्रीन गार्ड पन्नास रुपयांना मागितले होते. मात्र दुकानातील कामगाराने ते पन्नास रुपयास देण्यास नकार दिल्यानंतर दोघांमध्ये वाद झाला. त्यातूनच चार तरुणांनी चाकू आणि कोयत्याने वार करत दुकानातील कामगाराचा निर्घृणपणे खून केल्याचा धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर सांगली शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. त्यानंतर तपासाची चक्र फिरवून अवघ्या काही तासातच हल्लेखोरांना अटक केली आहे. मात्र क्षुल्लक कारणावरून झालेला वाद एका कुटुंबावर मोठा दुःखाचा आघात देऊन गेलाय. घरातील कर्ता तरुण गेल्याने गोस्वामी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दरम्यान या खुनाच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुंगे, अप्पर अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय अधिकारी विमला यम, पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. सांगली शहर पोलिसांनी काही तासात हल्लेखोरांना ताब्यात घेतले असून आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.